ॲपल कुठे आहे मग? Happy happy happy, very good. Teddy bear कुठे आहे? टेडी, टेडू आपला, व्हेरी गुड. अम्ब्रेला का माहीत? अरे सापडली सापडली. हा, काईट कुठे आहे? Kite, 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 very good. Chocolate, very good. कोण खाते ते? शिव कसा खाते चॉकलेट? अच्छा, हा. आणि शिवच्या मामाने शिवला चॉकलेट कितीचे आणलं होतं?
150.
इकडे पाहून सांग ना, कितीचे आणलं होतं? हो. बॅट कुठे आहे मग? बॅट. हा, ice cream, very good. Balloon, balloon कुठे आहे? Balloon, banana, pen, very good. हा, बॉल कुठे आहे? बॉल, बॉल कुठे आहे बेटा? बॉल भूर गेला. अरे मिल गया क्या?
हाँ.
किधर है? अच्छा, कॅप कुठे आहे? Cap, very good. Pencil, pencil, pencil. हा, हे वाला. फिश, व्हेरी गुड. आणि एक्समस ट्री कुठे बेटू? Xmas tree, very good. आता मला दाखव बरं, 1 2 म्हणून दाखव बरं मला. तुला येते म्हणता? लॉयन ने पिल्लू, तो टायगर आहे, टायगर. कसा करते टायगर? हा, मला दाखव बरं. मला 1 2 म्हणून दाखव तू. इकडे बघ. हा, म्हण 1. हा हा हा, 5. हा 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 हा. Very good. Clapping for Shivansh. Wow. आता मला दाखवते ते दाखव, काय आहे तर? काय आहे ते? चॉकलेट. त्याच्या खाली काय आहे?
चॉकलेट आहे? हो का? बरं, मला हे सांग बरं काय आहे तर शिव. इथे हे काय आहे बेटा? कुठे आहे झुकझुक गाडी? इकडे ये माझ्याजवळ. समोर ये ना, समोर. ये ना इकडे.
A B C cap. A कोण आई?
हो, तू सांग मला काय आहे तर ते.
कॅप.
कॅप. हे काय आहे?
Ice
ice cream. हे?
थर्टी.
आ?
थर्टी.
काय म्हणा लागते?
अम्ब्रेला.
अम्ब्रेला. हे काय पिल्लू? हे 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 काय?
हा? फिश. फिश.
फिश. हे काय?
लायन.
टायगर.
ड्रॅगन.
हे कोण आहे?
टेडी.
टेडी. हे काय आहे?
ॲपी.
ॲपी. हा, हे काय आहे?
पेन्सिल.
हे?
बॉल.
बॉल. हे कोण आहे?
दीदी.
दीदी. डॉल. काय कोण आहे?
डॉल.
हे?
डॉल.
ॲपल्स.
ॲपल.
हे?
काईट.
काय?
काईट.
काईट. कशी, कुठे असते काईट?
इथं. पट्टो.
वर. हे कोण आहे?
शिबो.
जोकर.
जोकर.
हा, समोर हो. हे काय आहे बेटा?
चॉकलेट.
कोणाला आवडत नाही हे?
शिवला.
शिवला आवडत नाही का चॉकलेट? अरे बापरे, अरे बापरे. हे काय मग?
बॅट.
बॅट. आणि हे?
असं करते.
कसं करावं लागते?
असं.
हा, आणि हे काय?
Ice cream.
Ice cream. इकडे बघ.
हे वाला आईस्क्रीम.
कसं खायला लागते आईस्क्रीम? मला सांग, मला सांग, कसं कसं?
हे वाला आईस्क्रीम. हे वाला.
आईस्क्रीम.
हाव.
आणि हे कोण आहे?
बलून.
बलून आहे का?
हाव.
कसं फुटते बलून?
पटका.
कसं?
पटका.
फटका. हे?
बनाना.
काय?
बनाना.
बनाना. अरे बापरे, कसं खाय लागते बनाना?
कसा? हा, आणि हे काय? काय झालं? काय पाहिजे तुला? इकडे काय पाहिजे तुला?
चॉकलेट.
चॉकलेट किती पाहिजे?
वन.
वन. किती वाला पाहिजे?
150.
150 वाला? हो का? 150 वाला चॉकलेट कोण आणते तुला?
मामा.
मामा आणते? हो. इकडे.
बदल मामा.
हम्म?
बदल मामा.
बंदर मामा.
हं.
तुझ्या मामाचं नाव काय?
कप्पू.
मामाचं नाव? What is your name?
Shiva. Shiva. Shiva.
Shiva. हो का? What is your father name?
Shiva. Shiva.
Father name? तुझ्या पप्पाचं नाव काय बेटू?
Dhiraj.
Dheeraj.
हा.
What is your surname?
Sardar.
Sardar. What is your sister name? तुझ्या सिस्टरचं नाव काय? दीदीचं नाव काय तुझ्या? कोण आहे? पिहू. जोरान सांग, जोरान.
पिहू.
पिहू. तुझ्या काकूचं नाव काय आहे रे शिव?
दीक्षा.
दीक्षा. तुझ्या अंकलचं नाव काय आहे?
पंकज.
काय आहे?
पंकज.
पंकज.
हा.
What is your mother name? तुझ्या मम्माचं नाव काय आहे?
कप्पू.
कप्पू. <laughs> आपल्या अकोला आप्पाचं नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल. आणि अकोला आजीचं नाव काय?
रूपा.
रूपा. रूपा आहे. तुझ्या मामाचं नाव काय?
शियू.
शैलू. ओके, बाय कर सगळ्यांना.
Bye.
All of you.
Bye you.
Miss you.
Miss you.
इकडे बाय कर ना, हँडनी बाय कर ना.
I hear bye.
मी काय म्हणताय? शिवांश, हँडनी बाय कर ना.
I. I see you.